ठाणे हे तलावांचं शहर म्हणून ओळखलं जातं. उपवन तलाव हे ठाण्यातील पर्यटन क्षेत्र असून ठाण्याचं हरित सौंदर्य आणि येऊरच्या डोंगररांगांमुळे ते शहराचं हृदय बनलं आहे. उपवन येथील निसर्गरम्य वातावरणामुळे सकाळ संध्याकाळ शेकडो ठाणेकर इथे फिरायला, धावायला आणि व्यायामासाठी येत असतात. स्वच्छ पायवाटा, बसण्याची सोय आणि आकर्षक प्रकाश योजना यामुळे हे ठिकाण निसर्गप्रेमींसाठी एक आदर्श विश्रांतीस्थान ठरलं आहे. उपवन हे ठिकाण आरोग्याच्या दृष्टीनं उत्कृष्ट असून तिथे वर्षभर सांस्कृतिक कार्यक्रम मोठ्या प्रमाणावर राबवले जात असतात. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या संकल्पनेतून उपवन इथे बांधण्यात आलेल्या घाटाला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं नाव दिल्यामुळे पहाटेपासून संध्याकाळपर्यंत येणाऱ्या पर्यटकांसाठी तलावाचा परिसर आकर्षणाचं केंद्र ठरलंय. ठाणे शहरात महाराष्ट्राचं आराध्य दैवत श्री विठ्ठलाला मानणारे वारकरी संप्रदायातील मंडळी मोठ्या प्रमाणात राहत असल्यामुळे उपवन येथील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घाटावर श्री विठ्ठलाची मूर्ती उभारण्यात यावी अशी संकल्पना परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी मांडली असता त्याला मूर्त स्वरूप प्राप्त झालं असून उपवन तलावाच्या मनोहर परिसरात श्री विठ्ठलाची तब्बल 51 फूट उंच भव्य मूर्ती साकारण्यात आली आहे. त्याचा अनावरण सोहळा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते 31 ऑक्टोबर रोजी सायंकाळी 7 वाजता पार पडणार आहे. याप्रसंगी एकनाथ शिंदे यांच्या हस्ते विठ्ठलाची विधिवत पूजा होईल आणि फटाक्यांची प्रचंड आतिषबाजी होईल. तत्पश्चात सुप्रसिद्ध समाज प्रबोधनकार हबप निवृत्ती महाराज देशमुख यांच्या हरिकीर्तनाचा कार्यक्रम होणार आहे. यावेळेला हजारोंच्या संख्येनं वारकरी समाज उपस्थित राहणार असल्यामुळे तलावाचा परिसर भक्तिमय वातावरणानं दुमदुमणार आहे. येऊरच्या डोंगररांगा, हिरवेगार सौंदर्य, स्वच्छ पायवाटा, बसण्याची सोय, अलीकडेच सुरू करण्यात आलेला लेझर शो, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घाट, त्यानंतर आता 51 फूट उंच भव्य विठ्ठल मूर्तीचा देखावा या ठिकाणाच्या आकर्षणात अधिक भर घालणार आहे. भव्य मूर्तीमुळे उपवन तलावाचा परिसर हा ठाण्याच्या धार्मिक आणि सांस्कृतिक ओळखीमध्ये एक नवा अध्याय जोडला जाईल.